BULDHANA जिल्ह्यातून जाणाऱ्या नागपूर धुळे या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक छप्पन्न वरील मलकापूर ते नांदुरा या दरम्यान काटी फाट्याजवळ रात्री तीन वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झालाय. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांची खासगी बस ही उभ्या ट्रकवर धडकलेली असून या अपघातामध्ये जवळपास पस्तीस भाविक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मलकापूर ग्रामीणचे ठाणेदार संदीप काळी हे विभागीय गस्तीवर असताना घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले आणि वडनेर बोलजी जवळच्या फिरोज ढाबा येथील मुस्लिम बांधव त्यांच्या मदतीला धावून आले. या सर्वांनी मिळून तात्काळ जखमींना उपचारासाठी मलकापूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं, तर दहा जखमींना पुढील उपचारासाठी BULDHANA येथे रेफर देखील करण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सध्या केले जात आहेत. हे भाविक आंध्र प्रदेश राज्यातील कडप्पा येथील असून ते नाशिक आणि शिर्डीला देवदर्शनासाठी जात असताना उभ्या ट्रकला ट्रॅव्हल्सनं मागून जोरदार धडक दिली. या जोरदार धडकेमध्ये अडोतीस जण जखमी झाले, तर तीन जणांची प्रकृती सध्या गंभीर असून या जखमींवर मलकापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. भाविकांना घेऊन ही बस हैदराबाद पुणेवरून शिर्डीकडे जात होती. तीन दिवसांअगोदर देखील याच महामार्गावरील आमसरी फाट्याजवळ मध्य प्रदेश परिवहनची बस आणि विटा घेऊन जाणाऱ्या मालवाहू वाहनाची धडक होऊन तीन जण ठार तर अठरा जण जखमी झाले होते.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश उंबरकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय मलकापूर, BULDHANA. एक बसचा पहाटे तीन वाजता ॲक्सिडेंट झाला वडनेर नांदुरा रोडवर. साडेतीन तीन वाजून पस्तीस मिनिटांनी इथे तेहतीस पेशंट आले. त्याच्यातले तेरा पेशंटला रेफर केलं, ज्यामध्ये तीन पेशंटला पायाला मार लागलेला होता आणि बॅकला मार पा पाठीला मार लागलेला होता. एकाचं पायाच्या खालच्या भागाला फ्रॅक्चर होतं उजव्या साईडला. पाच हेड इंजुरीचे पेशंट होते आणि एक ब्लिडिंग पी व्हीचा पेशंट होता आणि तीन तीन पेशंटला चेस्ट इंजुरी होती मायनर, त्यांना रेफर केलं, श्वास घ्यायला त्रास होत होता. आणि वीस पेशंटला मायनर इंजुरीज होत्या, कोणाला खरचटलं होतं तर त्यांचं ड्रेसिंग आणि पट्टी मलमपट्टी करून त्यांना वार्डामध्ये ॲडमिट केलेलं आहे. सगळी माहिती आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी सरांना इन्फॉर्म केलेलं आहे.